राष्ट्रवादीचे आमदार Nilesh Lanke हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत शरद पवारांनी सस्पेन्स कायम ठेवलेला आहे. Nilesh Lanke शरद पवार पक्षामध्ये प्रवेश करणार का असा प्रश्न पत्रकारांनी विचारला आणि त्यावेळी शरद पवारांनी माहीत नाही असं उत्तर दिलं. त्याचबरोबर आमच्यापासून दूर गेलेलं अस्वस्थ असल्याचं सूचक वक्तव्यही त्यांनी केलंय. लंके शरद पवार पक्षामध्ये आलेच तर त्यांना अहमदनगरमधून लोकसभा उमेदवारी मिळू शकते आणि ते महायुतीच्या सुजय विखेंविरोधात लढू शकतात. दरम्यान Hasan Mushrif यांनी लंके लोकसभेसाठी इच्छुक होते, नगरची जागा भाजपला सुटत असल्यानं त्यांनी असा निर्णय घेतला असावा असं त्यांनी म्हटलंय.
अनेक लोक असे आहेत की ज्यांना हे जे काही चाललं आहे ते योग्य वाटत नाही. त्यांनी काही निर्णय घेतले आमच्यापासून दूर राहण्याचे,
अमृत नोनी आर्थो प्लस ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
ते आहे त्यांच्या निर्णयाशी ते कायम आहेत, पण अस्वस्थ आहेत.
गेलेले जर परत येणार असतील तर तुम्ही त्यांना पुन्हा पक्षात घ्याल का?
आणि कोण काय त्याची माहिती द्या, आमच्याबरोबर उभं करा.
नाही, ते अनेक दिवसापासून लोकसभा नगरची लढवण्याच्या तयारीत होते आणि ती जागा आता भारतीय जनता पक्षाला असल्यामुळं ती त्यांना मिळण्याची शक्यता नव्हती, म्हणून ते कदाचित तिकडे गेले असतील.